Ratnagiri Today, रत्नागिरीकरांचा बुलंद आवाज.
त्याच्यामुळे तुमचं हे आयुष्यात फार मोठी चव्हाण साहेब या ठिकाणी शिदोरी आहे. मी सरकार आपल्या पाठीशी आहे आणि हे दाखवून दिलं आपण. तुमच्या चिपळूण नागरी बँकेच्या मागे पतसंस्थेच्या लागले होते स्वप्नाताई, बरखास्त करा, प्रशासक नेमा, ऑर्डर पण काढली होती. आमचे सहकार राज्यमंत्री बोलले, भाऊ प्रेशर आहे मला, अमका तमका. बोललो मुख्यमंत्र्यांचं नाव सांग. मी मुख्यमंत्र्यांना फोन केला, बोललो साहेब कोकणात एक तर सहकार उभा राहत नाही आणि कोकणात एक उत्तम अशा प्रकारची चिपळूण नागरी पतसंस्था आहे, तिला आपलं सरकार उद्ध्वस्त करणार आहे का? हा प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारला. मुख्यमंत्र्यांना झालेली सगळी परिस्थिती सांगितली. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं अजिबात कारवाई करायची नाही. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं अजिबात कारवाई करायची नाही, कारण चांगल्या संस्था उभ्या राहत नाही आणि उभ्या राहिलेल्या संस्था आम्ही आडव्या करणार. कुठलीही मनोवृत्ती, मग कुठल्याही राजकीय पक्षाचे कोणी असो, सहकारामध्ये त्या ठिकाणी आपण राजकीय भूमिका न घेता सहकारात काम केलं पाहिजे. आणि आपल्या कोकणातल्या माणसांचा थोडा स्वभाव आहे एकमेकांचे पाय खेचायचे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था चिपळूण याच्या संदर्भात आम्ही कारवाई करण्याच्या संदर्भात आम्ही याआधी अनेक वेळा उपोषण केलं होतं, त्यांना अर्ज दिले होते. चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये ज्या लोकांच्या ठेवी आहेत, जनतेच्या ठेवी आहेत, त्याच्या संदर्भात आज ज्या जिल्ह्यामध्ये पतसंस्था बुडत आहेत त्या पद्धतीचा काही प्रकार न घडावा म्हणून यांनी जी चुकीच्या पद्धतीने लोन लोकांना दिलेले आहेत, पुढाऱ्यांच्या जवळच्या लोकांना लोन वाटप केलेले आहे. काही काही अशी लोक आहेत ज्यांना 1 लाख रुपयेसुद्धा लोन होऊ शकत नाही, अशा अशा लोकांना त्यांनी 90-90 लाख रुपये लोन दिलेले आहेत. त्या संदर्भात त्यांच्या तक्रारी संदर्भात ह्या बँकेचं कुठंतरी ऑडिट व्हावं. ऑडिट झाल्यानंतर आपल्याला नेमका यामध्ये किती कोटीचा घोटाळा आहे, कसा घोटाळा झाला आहे, ह्या सगळ्या गोष्टी समोर येणार होत्या. त्यासाठी आम्ही ह्या इथे चौकशी बसवली होती, आयुक्तांची भेट घेतली होती. त्यानंतर त्याच्यावरती एक त्रिसदस्यीय समिती स्थापन झाली. त्रिसदस्यीय समितीने जो काही ऑडिट केलं होतं, परंतु त्यानंतर ते काही रिपोर्ट सादर झाला नाही गव्हर्मेंटकडे. 2 महिने झाले, 3 महिने झाले, आम्ही वारंवार त्याच्या पाठी राहिलो की हा ऑडिट रिपोर्ट सादर व्हावा, नेमका रिपोर्टमध्ये काय आले ते आम्हाला कळावं. त्यानंतर काही दिवसांनी आम्हाला असं कळलं की आयुक्तांची आम्ही पुण्याला जाऊन भेट घेतल्यानंतर की आयुक्तांचं असं म्हणणं आहे की ते माननीय पंकज भोईर सहकार मंत्री आहेत, सहकार राज्यमंत्री, त्यांनी यावरती स्थगिती दिली. त्यानंतर आम्ही पंकज भोईर यांची 2 वेळा भेट घेतली. पंकज भोईर यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही अहवाल तुम्हाला सादर करतो, सादर करतो, परंतु तो काय अहवाल सादर आज तागायत केला नाही. त्यानंतर मी 15 ऑगस्टला उपोषणाला बसलो होतो की तो अहवाल मला मिळावा. उपोषणाला बसल्याच्या नंतर 4 दिवसांनी आमची आणि सचिवांची परत एकदा मंत्रालयामध्ये भेट झाली. सचिवांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की माननीय पंकज भोईर यांची आम्ही भेट घेतो आणि तुम्हाला लवकरात लवकर कारवाई करून आणि तो अहवाल तुम्हाला आम्ही मिळवून देतो. त्यानंतर आजपर्यंत कोणत्याही प्रकारचं मला पत्र मिळालं नाही. 7 तारखेला चिपळूण बँकेचा एक कार्यक्रम होता त्यांच्या प्रधान कार्यालयामध्ये. त्या कार्यक्रमामध्ये उपस्थितीत माननीय Pravin Darekar यांची होती. Pravin Darekar साहेबांचं भाषण पाहिल्यानंतर आमच्या लक्षात आलं की ही चौकशी कशा पद्धतीने थांबवण्यात आलेली आहे. माननीय Pravin Darekar यांनी स्पष्टपणे सांगितले की माननीय पंकज भोईर साहेब त्यांच्याकडे गेले, त्यांनी आम्हाला असं सांगितलं की साहेब नाही, माझ्यावरती प्रचंड दबाव आहे, काय करायचं आपण. त्यानंतर Pravin Darekar साहेब त्यांना असं म्हटले की तुम्ही काय काळजी करू नका, मी माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलणं करतो आणि मी मुख्यमंत्र्यांशी बोलणं झाल्यानंतर मी ही चौकशी थांबवली असं स्पष्ट त्यांनी त्यांच्या वक्तव्यामध्ये जाहीर केलेलं आहे. त्यानंतर आमच्या लक्षात आलेलं आहे की ही चौकशी कोणत्या स्तराला गेलेली आहे आणि ती कशा पद्धतीने थांबवलेली आहे. पण उपोषणादरम्यान जसं मला सांगण्यात आलेलं आहे की याच्यावरती आम्ही चौकशी करतो आणि अहवाल देतो, तो जर अहवाल आणि जर त्यांच्यावरती कार्यवाही झाली नाही येत्या काही दिवसात तर मी पुन्हा एकदा उपोषणाला मुंबई येथे आझाद मैदान येथे बसणार आहे. आणि माझी स्पष्ट मागणी आहे की महालेखा परीक्षकांमार्फत याची चौकशी व्हावी आणि जो अहवाल आहे तो माझा अहवाल मला मिळावा. आणि ही जी चौकशी थांबवण्यासाठी माननीय Pravin Darekar साहेबांचं जे वक्तव्य आहे, त्यांनी जे तिथं भाषणामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलंच आहे की मी ही चौकशी कशी थांबवली, माननीय फडणवीस साहेबांची त्यांनी कशी दिशाभूल केली आणि हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न कसा केला आहे. त्यामुळे नुसती या संस्थेची चौकशी न होता माननीय दरेकर साहेबांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे. आणि मी त्या संदर्भात लवकरात लवकर राज्यपालांची पण भेट घेणार आहे आणि माननीय मुख्यमंत्री यांची भेट घेऊन त्यांना सविस्तर याची माहिती देणार आहे. आम्हाला असं आता परवाच्या सभेमध्ये स्पष्ट माननीय मंत्री महोदयांनी तसं सांगितलेलंच आहे की मी ही चौकशी कशा पद्धतीने थांबवली आणि ते ठोकपणे त्यांनी एवढ्या लोकांच्या समोर सर्व पतसंस्थांचे अध्यक्ष उपाध्यक्ष समोर उपस्थित होते, स्वतः रत्नागिरी जिल्ह्याचे DDR officer माननीय डॉक्टर सोपान शिंदे तिथे उपस्थित होते. त्यांच्यासमोर त्यांनी सांगितले की ही मी चौकशी समिती काम करत असताना मी ही चौकशी कशी थांबवली, त्याच्यामुळे ह्यांच्याकडनं न्याय भेटेल याची अपेक्षा आम्हाला नाही आहे. म्हणून मी उपोषण तर करणारच आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर माझा विश्वास आहे, त्यांच्याकडून योग्य ती कार्यवाही होईल अशी मी अपेक्षा बाळगतोय. सध्या तरी एकदा त्यांच्याशी भेट झाल्यानंतर आपण बघू काय करतायत. आम्हाला याच्या पुढं न्याय मिळाला नाही, जर आम्हाला महाराष्ट्रामध्ये कोणत्याही संस्थेकडनं न्याय मिळाला नाही तर आम्ही दिल्लीला जाऊन भारताचे जे सहकार मंत्री आहेत अमित शाह त्यांची आम्ही भेट घेणार आहोत आणि त्यांच्याकडे आम्ही तक्रार देणार आहोत.